नमस्कार. मालविका इरावतीला म्हणते, इरावती मॅडम, आता खूपच अति होतंय. आता लवकरात लवकर लग्नाचा मुहूर्त काढा आणि अक्षय आणि माझं लग्न लावून द्या. तेव्हा लगेच इरावती बोलते, तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना, मी बघते काय ते, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती नको तिथे शहाणपणा करू नकोस, जरा गप्प बसशील, कारण इरावती काही गोष्टी तुला कळतच नाही आहेत की तू काय करतेस ते. तेव्हा इरावती बोलते, प्लीज आता हे सर्व थांबवलंच पाहिजे आणि मला तर आता या गोष्टींचा ना त्रास व्हायला लागलाय, त्रास, काय करावं ना तेच कळत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, काही झालं तरीसुद्धा मला या मुलीशी लग्न करायचं नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे असं काय करतोयस, मी गुरुजींना तारीख काढायला सांगितली लग्नाची आणि तू असं कसं काय बोलू शकतोस? तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, कारण मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे, प्लीज हा वाद इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. आत्या जरा थोडे दिवस थांब, मला एवढ्या घाईघाईत लग्न करायचं नाही. तेव्हा लगेच मालविका बोलते, मला ना तुमचं काही कळतच नाही आहे, तुम्ही माझ्याशी लग्न करणार आहात की नाही तेवढं फक्त सांगा. तेव्हा अक्षय बोलतो, मी स्वतःहून तुला परमिशन दिली आहे ना, होकार दिला आहे ना, मग तू असं का वागतेस? प्लीज जरा स्वतःला शांत कर आणि गप्प बस, कारण मला उगाचच वाद घालायचा नाही आहे. हा वाद इथल्या इथे बंद कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे तू तिच्यावरती काय ओरडतोयस? अक्षय अरे तिला जे दिसतंय ना त्याच्यावरून ती खूपच अस्वस्थ आहे आणि तू मात्र तिच्यावरतीच आवाज चढवतोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हे बघ मालविका, मी तुला खरं ते सांगतो, मी या लग्नाला मनापासून तयार नाही आहे. हे लग्न फक्त आणि फक्त माझ्यावरती केलेल्या जबरदस्तीमुळे मी करायला तयार झालोय. इरावती आत्या तुला माहिती आहे, तू शपथ घातलीस म्हणून मी या लग्नाला तयार झालोय, नाहीतर मला हे लग्न करायची इच्छा नाही. हे ऐकून पार्वती आजी बोलते, इरावती तू हे सर्व असं केलंस? इरावती तुला हे सर्व असं करायची गरजच काय होती? इरावती जरा विचार कर. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आणि मला तर या विषयावरती बोलायचंच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. आणि अक्षय तावातावाने निघून गेलेला असतो. त्यावेळेला मात्र पार्वती आजी बोलते, हे सर्व काय चालू आहे आणि प्लीज हा विषय आता बंद करा, कारण मला उगाचच वाद घालत बसायचं नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते.
त्याच वेळेला लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची इरावती, अक्षयच्या मनाविरुद्ध कोणतीही गोष्ट करायला जाऊ नकोस, नाहीतर तुझं काय करेन ना हे तुला सुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र इरावती बोलते, मम्मा तू गप्पच बसा, तू उगाच नको त्या गोष्टींमध्ये पडू नकोस, याचं काय करायचं ना ती मी बघेन, तुला कशाला मध्ये मध्ये चोंबडेपणा करायला पाहिजे. तेव्हा मात्र तिचा खूपच राग इरावतीला आलेला असतो. तर इकडे अक्षयने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं. अक्षय म्हणत असतो, काय करू मी, मलाच कळत नाही. काल जे रमा दारूच्या नशेत माझ्याशी बोलली आणि तरीसुद्धा मी लग्नाला तयार होऊ, अजूनसुद्धा रमाच्या मनात मीच आहे हे मला स्पष्ट दिसतंय, तरीसुद्धा मी तिला फसू नाही, मी असं नाही करू शकत. मी जर का असं केलं ना तर रमाचा विश्वासघात केल्यासारखं होईल. काय करू मी, मलाच कळत नाही. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच इरावती अक्षयच्या दरवाजाजवळ येते आणि अक्षयचा दरवाजा जोरजोरात ठोठावत असते. ती अक्षयला म्हणते, अक्षय दरवाजा उघड. पण अक्षय मात्र मोठ्याने बोलतो, आत्या प्लीज मला थोडा वेळ शांत राहू देत आणि उगाचच नको तिथे तू आता काही बोलू नकोस आत्या, प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड होते. त्याच वेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, मी परवाचा मुहूर्त काढलाय, तुला लग्नासाठी तयार राहावंच लागेल. तेव्हा मात्र अक्षय काहीच उत्तर देत नाही. तर इकडे पार्वती आजी रमाजवळ आलेली असते आणि रमाला बोलते, रमा काय करायचं ठरवलंयस? अगं ती इरावती कशी वागते तुला माहिती आहे ना रमा? रमा तिचं काय चालू आहे ते सुद्धा तुला माहिती आहे, तरी सुद्धा तुला असंच वागायचं आहे का? रमा तूच जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच रमा बोलते, कसला विचार करू तुम्हीच सांगा ना आजी, मलाच कळत नाही काय करावं ते. आणि खरं सांगू का आजी, मला समजतच नाही, जर का यांचं माझ्यावरती प्रेम असेल तर यांनी त्या लग्नाला होकार द्यायला नको होता, पण हे मात्र असं का वागतायत? त्यांना असं वागून काय मिळतंय? तेव्हा लगेच इरावती रमाला बोलते, रमा आत्ताच्या आत्ता तू या घरातून चालती पड. रमा तुला या घरात राहायची काही एक गरज नाही. आणि खरं सांगू का रमा, तू या घरातून निघून गेलीस ना तर बरंच होईल. प्लीज प्लीज रमा प्लीज तू इथून जा ना निघून. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, आता हा विषय बंद करायचा आणि तसंही तुम्हाला काय करायचं आहे नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसून, तुम्ही तुमचं बघा ना.
आणि मला तर हा विषय नाही वाढवायचा आहे. तेव्हा रमा खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच पार्वती आजी बोलते, का इरावती तू तिला त्रास देतेस? मुद्दामून करतेस का तू हे सर्व? इरावती, एक गोष्ट लक्षात ठेव, हे सर्व थांबव, कारण तुझ्या या गोष्टींमुळे काय होतंय माहिती आहे का? खूपच चुकीच्या गोष्टी रमापुढे येत आहेत. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, आत्या मला रमाशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला काय माझ्याशी बोलायचं आहे ते बोला, मी ऐकते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, प्लीज प्लीज जरा स्वतःच्या मनाचा विचार करा, स्वतःच्या मनाला विचारा. तेव्हा अक्षय बोलतो, तेच तर करतोय, माझ्याच मनाला तर विचारतोय आणि तुला एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतोय, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच रमा बोलते, माझा तुमच्यावरती विश्वास आहेच, पण तुम्ही सांगा ना नक्की काय करायचं ते. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी रमा अक्षयला बोलते, तुम्हाला काय बोलायचं आहे ना ते तुमच्या आत्यासमोरच बोला, उगाच त्यांना असं वाटायला नको की मी तुमच्या मनात काही विष पेरलंय म्हणून. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तुला माझ्याशी लग्न करायचं आहे? तेव्हा रमा अक्षयकडे बघतच बसते. इरावती म्हणते, अक्षय तू काय डोक्यावर पडलायस की काय? आयतं कोलीत काय हातात देतोस तिच्या? अरे तुला तिच्याशी लग्न करायचं आहे का? तेव्हा अक्षय बोलतो, हवं तर तसं समज, मला रमाशी लग्न करायचं आहे, पण प्लीज मी रमाशिवाय नाही राहू शकत. रमा माझा श्वास आहे आणि मला तिच्यासोबत राहायचं आहे. हे ऐकल्यानंतर मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय उगाच वेड्यासारखं काही बरळू नकोस. अक्षय तुला समजत नाही तू काय करतोयस ते. प्लीज अक्षय या सर्व गोष्टी थांबव. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या प्लीज तू या सर्व गोष्टी थांबव, कारण मला खरंच त्रास व्हायला लागला. आत्या खरंच या गोष्टींचा मला त्रास होतोय, पण तुला कळत नाहीये. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अरे त्या मालविकाच्या मनाचा विचार कर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कोण मालविका? मी नाही ओळखत तिला आणि माझा प्रश्नच येत नाही तिला ओळखायचा. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय नाही वाढवायचा. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड झालेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालं, हा विषय वाढवण्यात काहीच अर्थ नाही आहे.
त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, बस झालं आता, आता हा विषय नका वाढवू आणि प्लीज हे सर्व संपवा. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते आणि ती रमाला बोलते, रमा अगं काय ते त्याला एकदाच उत्तर दे. रमा तुला असं वागून काय मिळतंय? किती दिवस, किती दिवस तू असं स्वतःला शांत ठेवणार आहेस? रमा स्वतःच्या मनातील भावना अक्षयला सांग. तेव्हा मात्र रमा अक्षयकडे बघतच राहते. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा मला उत्तर पाहिजे. रमा तुला माझ्याशी लग्न करायचं आहे का? तेव्हा रमा भरल्या डोळ्यांनी म्हणते, हो मला तुमच्याशीच लग्न करायचं आहे, मला साईशी लग्न नाही करायचं, मला तुमच्यासोबत माझं आयुष्य घालवायचं अक्षय. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा जर का असं आहे तर तू मला आधीच सांगायचं होतंस ना. रमा तुला माझ्या आयुष्यातून कोणीही बाहेर काढू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव रमा, तू कायम माझ्या आयुष्यात माझ्या सोबत असशील. तेव्हा इरावती बोलते, तू काही डोक्यावर पडलायस का? तुला कळतंय का तू काय करतोयस ते? जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. खरंच तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय अक्षय. अक्षय तुला काही गोष्टी कळतच नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही कळत तर नाही कळत, तुम्हाला जे म्हणायचंय ते म्हणा, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तर मी आता शांत बसणार नाही आणि मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या असतील तर मला आता काही ना काहीतरी करावंच लागेल.
सुद्धा.
रमा तू जर का माझ्याशी लग्नाला तयार आहेस तर परवाच आपलं लग्न होणार. तेव्हा मात्र मालविका टाळ्या वाजवत येते आणि म्हणते, वा अक्षय वा, इथे लग्नाची वचनं मला दिलीत, माझ्यासोबत स्वप्न रंगवलीत आणि आता लग्न मात्र हिच्यासोबत करणार. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, तोंडाला लगाम घाल, मी काहीही तुझ्यासोबत स्वप्न रंगवली नाहीत, नाईलाज असतो मी तुझ्याशी लग्न करणार होतो आणि हे तुला चांगलंच माहिती आहे. आणि तरी सुद्धा जर का तुला असं बघायचं असेल तर मात्र मी तुला अजिबात एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे मला तुझ्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. हे ऐकल्यानंतर मालविका म्हणते, तुम्हाला आधी कळलं नाही? आधी का तुम्ही माझ्या भावनांशी खेळलात? असं वागून तुम्हाला काय मिळालं? तुम्ही असं का वागता अक्षय? प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्या भावनांशी खेळता, माझा अपमान करता. आता सुद्धा तुम्ही माझा अपमानच केला. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता या सर्व गोष्टी बंद करा, कारण मला या गोष्टीचा अजिबात विचारच करायचा नाहीये आणि प्लीज हे सर्व बंद झालं तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षयची खूपच चिडचिड झालेली असते.
त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव मालविका, मला तुझ्याशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. आणि खरं सांगू का मालविका, हा विषयच इथल्या इथे बंद कर. तेव्हा मालविका बोलते, तुम्ही असा विचार का करताय अक्षय? अक्षय, मी तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार नाही करू शकत. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, या विषयावरती मला बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूप राग आलेला असतो. आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मालविका रमाच्या अंगावरती धावत जात बोलते, रमा, पुन्हा एकदा तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस आणि यासाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा रमा बोलते, असं तुला वाटतंय मालविका, पण मी तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं नाही. मला तर असं काहीच वाटत नाहीये. तुला असं का वाटतं देव जाणे, पण एकच सांगेल, मला या विषयावर नाही बोलायचं. तेव्हा लगेच अक्षय रमाचा हात धरतो आणि रमाला बोलतो, रमा, पुन्हा एकदा आपल्या नव्या आयुष्याला आपण सुरुवात करूया. रमा, तू काळजी करू नकोस, आता सगळं व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, अक्षय, हे सर्व ठीक आहे, पण काहीही झालं तरी आपल्याला बाबांना तर समजावावं लागेल. तेव्हा अक्षय बोलतात, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी सगळं काही ठीक करेन, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र रमा अक्षयकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कर्णिक सर रमा आणि अक्षयच्या लग्नाला परमिशन देतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.